अरे त्या दगड्याला पन्नास हजार रुपये दिले. आता त्याचा एक महिन्याचा वायदा होता, त्याला आता दीड महिना होत आला, तो अजून तो आपल्या का आला सुद्धा नाही पैसे घेऊन. आता मी त्या दगड्याला फोन लावतो. हॅलो, ए कुठं आहे रे दगड्या तू? हा, अरे माझे पैसे आणून दे ना आता. अरे महिन्याच्या बोलीवर नेले तो यास्त दिलंच नाही, पण दीड व महिना झाला दीड. हॅलो, अरे काय म्हणतो दगड्या? अरे पैशाची पैसे आत्ताच्या आत्ता दे, नाही तर मला भुजंगराव सावकार मानत्या. तिकडे जर आलो तर तो तांगड्या नाही ठेवणार हा? अरे काढूनच टाकेल हात पाय तांगड्या. बर बर, आत्ताच्या आत्ता ये.
सावकार येऊ का?
या या शांताबाई या, बसा बसा. काय काम काढलं शांताबाई?
काय चाललं तुमचं सावकार?
अहो, काय नाही, बसलो होतो.
हा
ते एक जणा का पैसे राहिले ना, त्याचा आता फोन झाला तुमच्या पुढंच, मग तो येऊ राहिला घेऊन.
हा हा. हम्म हम्म. असं असं.
हम्म. काय आज अचानक माझं घर गाव असलं तुम्हाला?
अहो ते काम होतं थोडं, म्हणले मग चला आता सावकारच करतील आपलं काम.
हा, काम काजी आल्या का?
हा.
हा मग सांगा ना काय काम होतं काय.
आता तुमच्याकडे काय काम राहणार आहे दुसरं सावकार, पैशाचं सोडून?
हा बरोबर आहे, पैशाचं सोडून काम नाहीच, पण मग तुम्हाला काय बा एवढी अडचण आहे?
हम्म. मुलीची शाळेची फी भरायची आहे ना, थोडे पैसे लागत होते.
म्हणजे तुम्हाला फी भरायसाठी पैसे लागत आहे?
हा.
अरे रे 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 रे, तुम्ही माझ्या का काल आले?
का बरं सावकार?
म्हणजे पैसे मागाय आले?
अहो मग तुम्ही सावकार आहे ना, भुजंगराव सावकार, तर तुमच्याकडे येईल ना मी.
अ भुजंगराव सावकार हाये, पण तुम्ही या भुजंगराव सावकाराक तुम्ही पैसे मागाय आले?
हा.
अहो मी अशा भिकार चोट लोकांना पैसेच देत नाही.
हा का?
हा, भुजंगराव सावकार म्हणते. मी मोठमोठ्या लोकांना पैसे देतो, अशा भिकारी माणसाला पैसे देत नाही.
अहो काय बोलू राहिले सावकार तुम्ही? तुमचे पैसे मी परत करील ना, मी का काही ठेवणार आहे का? बा आम्ही जरी परिस्थितीने गरीब असलो ना, पण तुमचा एक रुपया नाही ठेवणार आम्ही.
नाही नाही शांताबाई, हे काम माझ्याच्यानं तुम्हाला होणार नाही. मी मोठमोठे लोक याच्या माग.
अहो मोठ्याला तर कुणी देतं, पण गरीबाची दया केली पाहिजे तुम्ही सावकार लोकांनी.
अजिबात जमणार नाही.
अहो द्या, मुलीची शाळेची फी भरायची.
नाही नाही नाही, तुमची मुलगी घरी राहिली तर चालत, पण माझ्याकडं पैसेच नाही.
अहो गरीबाचं लेकरू शिकलं तर पुढं जाईल, तुमच्या पैशाचा काहीतरी चांगल्या मार्गाला काम येईल पैसा.
अहो तुम्ही किती मला चांगलं शिकवलं तर हा सावकार आहे ना, पैसे तुम्हाला देऊ शकत नाही.
सावकार एवढ्या वेळेस द्या, तुमच्या पुढं पदर पसरीते.
शांताबाई, तुम्ही ना पदर बिदर माझ्या पुढं काही पसरू नका. तुम्ही उठा बरं आता.
अं, नाही देत का मग सावकार?
नाही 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 नाही, अशा भिकाऱ्यांना आम्ही पैसेच देते नाही.
अहो दिले असते ना तुमचे परत.
अहो तुम्ही किती शांताबाई गया वया केलं तरी हे तुमचं माझ्याकडे ते काम नाही.
ते मुलीला शाळेत बसून नाही देती ना, फी नाही भरेल तर.
अहो तिकडे तुमची मुलगी घरी ठेवा, पण माझ्याकडे काही पैसे मागाय येऊ नका. उठा पहिले तुम्ही, उठा बरं, जा.
ठीक आहे, येऊ का सावकार?
हो या या या.
सावकार येऊ का?
हा? अ शांताबाई, तुम्हाला सांगितलं ना तुम्ही इडून जा, तुम्ही परत का आल्या?
अहो ते पैसे न्यायला नाही आले, थोडं दुसरं काम होतं.
मग काम होत?
हा बसू का?
हा बसा बसा. काय काम बुवा? शांताबाई, तुम्हाला सांगितलं तुमचं काम काय होणार नाही, तुम्ही दहा दहा वखत इकडे काय गरके मारू नका.
अहो सावकार दुसरं काम आहे, तुम्ही ऐकून तर घ्या.
सांगा बरं, सांगा.
अं, ते तेव्हा नाही का तुम्ही एकदा बोलले होते ते पोरींबद्दल, एखादे असले तर सांगा बा.
काय बोललो होतो?
ते नाही का तुमच्यासाठी.
हा हा पोर. हा हा हा, तुम्हाला बोललो होतो शांताबाई मी, ते आहे का द्या ना?
हा हा हा, मग तेच काम आणलंय ना.
मग तुम्ही आणलं का?
हा,
मग काय त्याचा फोटो बिटू काय?
फोटो आणले दोन तीन पोरींचे, तुम्हाला पटाते का पा बरं.
हा हा, दाखवा ना.
हा, या बा ही एक आहे.
हो हं.
अं, या बा अं, ही एक आहे पोर, चांगली आहे का?
हो, ही नका हो, ही पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी वयाची दिसती.
हा, मग अं, थोडी तरुण दाखवू का?
हा, तरुणच पाहिजे सावकाराला बर का.
ती ती नको का मग?
ती नका, ती नका.
हा
मला अशी पोरगी दाखवा का अठरा एकोणावीस वर्षाची पोरगी दाखवा.
हा हा का? हं, बरं बरं, आहे ना आहे ना.
दाखवा ना मग, दाखवा.
अं, त्या बी आहे, दोन आहे.
हं.
हं. अं, या बा ही एक आहे, कशी?
अहो ही काळीची हो.
अं, बरं थांबा थांबा थांबा. हा ही पहा बरं,
हा, ही पोरगी पाहिजे अशी बर का, एकदम गोरी पाने, पा किती सुंदर आहे.
छान आहे ना, पण हिचे रेट जास्त आहे.
हा, लगेच करा. काय रेट आहे?
अं, तसे तिचे मस्त दोन अडीच लाख रुपये आहे, पण मग ते टप्प्याटप्प्याने तुम्ही टाकले तरी चालतील.
हा,
अं, आधी तुम्ही पन्नास हजार द्या, मग मी तिच्याशी लगेच बोलून घेते आणि तुमच्या हवाली करून देते. हा,
पण मग रेट असे किती बुवा?
मग सांगितलं ना दोन अडीच लाख रुपये.
हा, किती रेट म्हणले?
अहो दोन अडीच लाख रुपये.
पण ही ती जी शेवट मुलगी दाखवली तीच ना?
अहो तिचेच रेट आहे ते, दुसऱ्या म्हाताऱ्या बायांचे कमी आहे ना, त्या तर तुम्हाला आवडल्या नाही.
हा. अ शांताबाई, या सावकाराला काही कमीच नाही.
हं. हा ना सावकार.
माझं नाव काय आहे? भुजंग सावकार.
हा हो, भुजंगराव सावकार.
याला कमी का काही?
हा
अ दोन अडीच लाख ये काहीतरी माझ्या पुढं नाही.
हा ना. हं, हं. मग टाका ना ते पन्नास हजार फोन पे.
हो टाकीतो लगेच का?
आणि लगेच म्हणजे मी त्यांच्याशी बोलणं करून घेते ना लगेच मुली संग.
हो, आणि ती पोर लगेच संध्याकाळी पाहिजे बर का शांताबाई.
हो हो, बोलणं झालं का लगेच घेऊन येते.
हा सावकार नाही तर लय आडबंग या.
अहो मला माहिती आहे सावकार.
किती टाकू?
अं, पन्नास हजार टाका.
टाकले. पण पोर
अं, नाही तर एक काम करा ना, एक लाख टाकून द्या. मग अं, काय अडीच लाख आहे ना, मग खाली दीड लाख राहतील.
एक लाख म्हणते ना?
हा.
हो घ्या.
हं.
हा एक तर एक. हम्म, पा
हं, आले आले.
आले ना?
हं.
हो, टाकले एक लाख.
अ, येऊ का सावकार मग?
हो, पण पोर मला संध्याकाळी पाहिजे.
अहो तुम्हाला काय करायचंय, मी बोलणं करते आणि लगेच घेऊनच येते.
हा
तुम्ही टेन्शन नका घेऊ सावकार.
चालेल चालेल, संध्याकाळी सात आठ वाजता.
हा येऊ का मग? चालेल चालेल.
शांताबाई, अहो काय सांगायचं, लय भारी काम केलं तुम्ही, एकच नंबर काम केलं.
हा येऊ का मग?
हो या या घेऊन तिला या संध्याकाळी.
हा
बर. वा वा, काय शांताबाईना भारी काम केलं बा. आयला आज मजा येईल. आता आहे ना उठवतो जरा, आता तोंड बिन धुतो मस्त. चाल, सावकार म्हणते मला. वा वा वा, लई आनंद झाला आनंद. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. हा वाटलं बरं का, मस्त वाटलं, आता भारी वाटलं. आ चला आता थोडं बसून घेतो.
सावकार.
हो या शांताबाई या. हा आणली का मुलगी?
अहो अ, मुलगीशी बोलणं झालं अ, तर अ, त्यांना मान्य आहे सगळं.
हा हा हा,
पण ती म्हणती उद्याकडे येईल.
तुम्ही तर आजच बोलल्या होत्या ना.
अहो आजच बोलले होते, पण आता उद्या म्हटली ना, मग जाऊ दे, एक दिवसाने काय होणार आहे तेव्हा.
बर बर, उद्या आणा चला. एवढ्या दिवस मी एकटा राहिलो तर एक दिवसाना काय होणार आहे शांताबाई? आणा आणा, उद्या आणा.
चालेल चालेल. पण ते थोडीशी त्यांची मागणी होती अजून.
म्हणजे
ते एक लाख रुपये तुम्ही दिले ना, ते फोन पे केले मी त्या मुलीच्या अकाउंटला.
दिले. बर बर,
पण मग त्या म्हणते अजून एक लाख द्या.
अजून एक लाख.
हा.
पण मग पोर येईल म्हणून तुम्हाला गॅरंटी आहे ना?
अहो आता सावकारी आहे का, बोलणं झालं का? तुमचा विश्वास नाही का शांताबाईवर?
अहो विश्वास आहे म्हणून तर मी तुमच्या भरोशावर पैसे टाकले ना.
बरं मग ते देतात तेवढं एक लाख रुपये.
अजून एक लाख.
हा
पण पोर उद्या शांताबाई इकडं आलीच पाहिजे.
उद्या तुम्ही काहीच काळजी करू नका सावकार, उद्या तिला सकाळीच घेऊन येते.
चालेल ना?
हम्म.
अजून एक लाख टाकू का?
बघा.
हम्म, आले आले.
आले ना?
हं. बरं मग मी जाऊ का? अं, उशीर होईल, त्या मुलीशी बोलावं लागेल ना परत.
हा तुम्ही जा.
उद्याची तयारी.
हो उद्याची तयारी, निर्णय घेऊन संध्याकाळी पोर माझ्या घरीच आली पाहिजे.
अहो सावकार, तुम्ही काय आता सगळा विचार सोडून द्या आता.
हो तीच आणा बर का, तीच आणा.
तुमचे सा हा, अहो तीच आणणार आहे, तुम्ही काय टेन्शन घेत्या.
हम्म
येऊ का मग
सावकार या या या.
सावकार? येऊ का?
अगं का येऊ का? या या. आणली ना पोर?
आ, अहो काय झालं, अं, म्हणजे पोर येणारच आहे, तुम्ही चिंता सोडून द्या. अं, आता मी काय म्हणते, तुम्ही पहिले एक लाख दिले, नंतर एक लाख दिले, मुलीच्या अकाउंटवर मी फोन पे केले.
हा दोन लाख. हम्म
अं, पण अं, ते मुलीचं असं म्हणणं आहे की अजून राहिलेले पन्नास हजार पण तुम्ही लगेच द्या, मी लगेच येते असं.
काय
तर मग तिला म्हणलं हा ठीक आहे सावकार देतील म्हणलं, काही प्रॉब्लेम नाही.
हो हो काय शांताबाई, हा आणि दोन लाख रुपये तुम्हाला दिले तरी तुम्ही अपेक्षाच करते अजून पन्नासही द्या. अहो तुम्ही म्हणा ती पोर लगेच आज संध्याकाळी आणतो, उद्या संध्याकाळी आणते, अजून पोर आण, अजून पोर आणती.
हा अहो
या असे कसे व्यवहार नाही चालते आम्हाला बाई. तुम्ही आज म्हणते आज आणते उद्या आणते. अहो तुम्ही एक लाख घेतले, दोन लाख घेतले, आता तिसऱ्यांदी तुम्हाला आशा लागली पन्नास हजाराची. तुम्ही काय मला फसवाय निघाल्या का?
हो सावकार, मी कशाला फसू?
हा
आता तुम्हीच दिले ना, तुम्ही म्हण शांताबाईंनी चांगलं काम केलं, द्या मला मुलगी आणून, तुम्हाला ती मुलगी पटली, मग दिले तुम्ही पैसे.
अहो पटली म्हणजे ती माझ्या दारात तुम्ही आणलीच नाही, नुसते पैसेच तुम्ही जर ओढू राहिले. तुम्ही असे कोणते पैसे काढू राहिले? तुम्ही आहे ते पैसे माय माय आणून द्या मला. ती पोराही नको, कुणीच नको. शांताबाई तुम्ही आहे ते पैसे माय माय आणून द्या. हा सांगतो तुम्हाला, नाही तर तुमच्या नावाची कंप्लेंट करून टाकेल लगेच
अहो सावकार कुठं?
पोलीस स्टेशनला.
अहो सावकार तुम्ही एवढे काय तापले, अ, थोडा विश्वास ठेवा ना माझ्यावर.
अहो विश्वास कवर ठेवा तुमच्यावर, विश्वास वसा तीन दिवस झाले तरी तुम्ही म्हणा आजही येणार त्या पुरीच्या अपेक्षा वाढली ना, अमकं झालं तमकं झालं, तुम्ही तर पैसेच वाढी सुटले. सावकार हा सावकार, माझे गेले ते पैसे पहिले टाका.
हो सावकार, एवढा काय रुबाब करू राहिले? मी ऐकून घेऊ राहिले म्हणून.
अहो, ऐकून घेऊन राहिले म्हणजे मी त्याचे पैसे पेरले, तुमच्या पुढे वतले.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ राहिले म्हणून माझ्या नावाची मला काय धमकी दाखवू राहिले का तुम्ही?
अहो, धमकी नाही, खरंच दी.
हा या बा सावकार, तुम्हाला एकच सांगून ठेवते, तुम्ही माझ्या नावाची पोलीस स्टेशनला कंप्लेंट काय देता? मीच तुमच्या नावाची पोलीस स्टेशनला कंप्लेंट देते. देऊ का? हा सावकार घाणेरडा आहे, नालायक सावकार आहे. हा लोकांकडून गोरगरिबांना पैसे नाही देत, हा मोठ्या लोकांना पैसे देतो. याची नीतिमत्ता चांगली नाहीये. हा घरात बाया आणतो, घाणेरडे कृत्य करतो. करू का तुमच्या नावाची बदनामी सगळीकडं? हा काय बोलू राहिले तुम्ही? म्हणजे मी बोलत नाही त्याचा काही गैरफायदा घेऊ राहिले का तुम्ही?
ओ शांताबाई, एवढ्या पोत काही जाऊ नका.
हा मग थोडे शिस्तीत बोला. आता कसे आले वटणीस?
तुमच्या पाया पडल, पण एवढ्या पोत काही जाऊ नका.
मला काही पाया पडायची गरज नाहीये. आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, सावकार आहे आपल्यापेक्षा मोठे म्हणून मी ऐकून घेत होते. तुम्ही तर मला डायरेक्ट पोलीस स्टेशनचीच पायरी दाखवायला लागले. मला काय माहित नाही का पोलीस स्टेशन? तुमच्या नावाची पूर्ण बदनामी करून टाकील. अख्ख्या गावात तुमचं नाव किती मोठे माहिती आहे ना?
हो हो.
आणि मग अख्ख्या नावाला काळी लावीन मी तुमच्यावाल्या.
नाही, असं काय करू नका शांताबाई. हो शांताबाई, असं काय करू नका, माई लई बदनामी होईल बर का. माय माय एक तर लई मोठं नाव आहे, माहिती आहे का? मला चांगले चांगले लोक मानित्या, माझी आखी चव जाईल तिथं. हो शांताबाई, असं काही करू नका. माझं आहे ना या गावामध्ये लई मोठं नाव आहे. माझी असं जर तुम्ही केलं तर लई मोठी बदनामी होईल.
हा मग लाज वाटते ना तुम्हाला बदनामी व्हायची? तर थोडं व्यवस्थित बोलायचं. एका बाईशी बोलताय तुम्हाला कसं वाटत का काही बोलायला? हा
जाऊ द्या, मी तुमचे पाय धरतो.
काही गरज नाही माय पाय धरायची.
अहो चुकलं शांताबाई,
हा आणि जरा बाईशी बोलायला व्यवस्थित शिका. काय एखादी अं, स्त्री आपल्या दाराशी आली तर तिला तिच्याशी कसं बोलायचं, आदर करा तिचा थोडा.
जाऊ द्या, ते दोन लाखही गेले तर चालतील शांताबाई, पण एवढ्या पोत काही जाऊ नका.
हा नाही तर आता पोलीस स्टेशनलाच कंप्लेंट देणार होते मी तुमच्या नावाची.
नाही नाही, असं काही करू नका. हं? शांताबाई, चुकलं असेल तर माफ करा.
अहो, माफ करायच्या लायकीचे आहे का तुम्ही?
हो शांताबाई, मोठा आवाज नका करू, या बिल्डिंग मध्ये लोक ऐका त्या.
हम्म लोकांची लाज वाटती तर तसं वागायला पाहिजे. मग
बरं जा बा, आता तुम्ही जा
जायला जाणारच आहे मी, काही इथं राहायला नाही आले. हं?
जा जा. आयला बरं झालं, ही शांताबाई तर लईच अवघड भेटली. आयला बाईनं मला तर घाम आणला अख्ख्या शरीराला, घाबरून गेलो. झाली शांताबाई गेली बा.
या बाईना खूप माई बदनामी केली असती. जाऊ दे मग दे, दोन लाख रुपये बोलाले तर बोलू दे, पण हे ना असे ना असे उद्योग करायचेच नाही. अख्खी या बाईना बदनामीच केली असती माई. एवढा मोठा सावकार असून उपयोग नाही म्हणशील या सावकाराचा, नकोच. चाल.
काही सावकार आहे हं? पुरीची फी भरायसाठी वीस पंचवीस हजार रुपये मागायला गेले तर मला म्हणे मी अशा भिकारचोट लोकांना देत नाही, मोठ्या मोठ्या लोकांना देतो. त्याचा एवढा विश्वास नाही का मी पैसे परत करते का नाही. हं? चांगली अद्दल घडवली त्याला, चांगला धडा शिकवला. आता कसा पाया पडायला लागला. नाही माज आला होता त्याला पैशाचा. स्वतःच स्व भिकारचोट आहे, दुसऱ्याला भिकारचोट म्हणतो. आम्ही भिकारी पण तोय सारखी माजेल नाही आम्ही. चांगली जिरावली मेल्याची. बस आता बॉम्बा मारीत. हं?